स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत अखेर अनेक संकटांनंतर आता अर्जुन सायलीमधलं प्रेम खुलत चाललंय. प्रियाने त्या दोघांना सुद्धा वेगळं करण्यासाठी अनेक कटकारस्थानं रचली, तरीही अर्जुन सायली मात्र एकत्र आहेत. सायलीने आता अर्जुनवरचं प्रेम व्यक्त केलंय. मात्र मालिकेत आता एक नवीन ट्विस्ट येणार आहे. बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री Ruchira Jadhav ची एंट्री आता मालिकेत गुढीपाडवा विशेष भागात होणार आहे. रुचिरा या मालिकेत अर्जुनच्या मैत्रिणीची भूमिका साकारतीये. पाहूया.
ते क्लायंट आताच येत असतील. आणि मामा, त्यांना दूध चालत नाही अजिबात, सो ब्लॅक कॉफी पण.
कोण येणार आहे? तू कुठल्याच क्लायंटची एवढी वाट बघत नाहीस रे.
हा क्लायंट स्पेशल आहे.
माझ्याशिवाय कोण असणार?
अर्जुनला त्याच्या क्लायंटबद्दल इतक्या गोष्टी कशा काय माहीत हे ऐकून आता सायलीला धक्का बसलाय. अर्जुनच्या मैत्रिणीच्या येण्याने त्या दोघांमध्ये आता दुरावा येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.